जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय क्रांती, जय ज्योती, जय भीम, जय बौद्ध, जय मल्हार. मी संदीप सुमन दशरथ जगताप, शहराध्यक्ष, संभाजी ब्रिगेड, जेजुरी. आपण अतिशय निसर्गरम्य या वास्तूमध्ये आहे. ही वास्तू आहे, आपण समोर नाव पाहताय, ही वास्तू आहे तेजोपती संभाजीराजे एज्युकेशन सोसायटीचे जिजाऊ ज्ञान मंदिर आणि हे पूर्ण निसर्गाचं वातावरण पाहताय. ही एक इंग्लिश मीडियम आहे. सर्वसामान्य गोरगरीब कष्टकरी कामगारांच्या मुलांना त्या ठिकाणी उच्च दर्जाचं शिक्षण मिळावं म्हणून ही एका ग्रामीण भागामध्ये उभी केलेली अतिशय सुसज्ज अशी ही स्कूल आहे. समोर पाहताय तेजोपती संभाजीराजे एज्युकेशन सोसायटीचे जिजाऊ ज्ञान मंदिर, शारदाताई गायकवाड प्री प्रायमरी स्कूल. ही संपूर्ण शाळा उभ्या महाराष्ट्राचं आधारवड असणारा, खऱ्या अर्थानं बहुजनांचा लोकनेता असणारा, तुमच्या आमच्या सर्वांचे सन्माननीय आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्या माध्यमातून आपण ही इंग्लिश मिडियमची अतिशय चांगली शाळा उभी करू शकलो. मुद्दाम हा व्हिडिओ आणि या शाळेची प्रसिद्धीसाठी नाही, तर आज सोलापूर जिल्ह्यात अक्कलकोट या ठिकाणी सन्माननीय आदरणीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर अतिशय नीचपणाचा कळस आणि एक भ्याड हल्ला त्या ठिकाणी करण्यात आला. या माध्यमातून माझ्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या एका मुलावर एक अतिशय चीड निर्माण झालेली भावना निर्माण झाली. आज उभ्या महाराष्ट्रात आरक्षणाबरोबर अर्थकारण हे शिकवणारे प्रवीणदादा स्वतःच्या पुणे येथील निवासामध्ये गौतम बुद्धाची सुसज्ज मूर्ती उभा करणारे प्रवीणदादा, आपल्याला युद्ध नको बुद्ध हवाय हा संदेश देणारे प्रवीणदादा, आपल्या डोक्यामध्ये, मेंदूमध्ये, मनगटामध्ये छत्रपती शिवाजी आणि खिशामध्ये गांधीजी हे शिकवणारे प्रवीणदादा, महाराष्ट्रातील बहुजनांना, बहुजनांच्या तरुणांना परदेशामध्ये नोकरीला लावणारे प्रवीणदादा, अहद ऑस्ट्रेलिया तहत कॅनडापर्यंत पोहोचवणारे प्रवीणदादा, ज्या कालखंडामध्ये छत्रपती शिवरायांनी अहद तंजावर तहत पेशावर अवघाची मुलका आपला बोललाय, तेच प्रवीणदादांनी बोधवाक्य घेऊन महाराष्ट्रातील हजारो तरुणांना अहद कॅनडा तहत ऑस्ट्रेलिया पर्यंत पोहोचवणारे प्रवीणदादा, या असल्या महान व्यक्तीवर आपण भ्याड हल्ला करताय. कोण ताटे का चाटे असू द्या, ज्यावेळेस तुमच्या ठेवलेल्या बापांनी छत्रपती शिवरायांचा, जिजाऊंचा, शंभूराजांचा आणि तत्सम बहुजन महामानव महामातांचा वेळोवेळी अपमान केला, अवमान केला, त्यावेळेस ठेवलेल्या बापांच्या नीच अवलादींनो, तुमची काय त्यावेळेस अमुक अमुक मध्ये शेपूट घालून बसला होता का? जेम्स लेमच्या माध्यमातून जिजाऊंचा अपमान झाला, त्यावेळेस तुम्ही काय गोट्या खेळत होता का? हा प्रश्न तमाम महाराष्ट्रातील युवकांच्या मनात आता उभा राहिलाय. तुमच्या ठेवलेल्या बापांनो याद राखा, तुम्ही याद राखा, प्रवीण दादांच्या माध्यमातून गेले अनेक वर्ष ही संभाजी ब्रिगेड शांततेच्या मार्गानं अर्थकारणाकडे घेऊन चालणारा तरुण आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी रस्त्यावर उतरण्याची वेळ आणली. याद राखा, संभाजी ब्रिगेड शांत आहे म्हणून शंड समजू नका. आता तुमच्यासह तुमच्या ठेवलेल्या बापांना आम्ही आव्हान करतो की प्रवीण दादांसारख्या एक चांगल्या, एक मोठ्या व्यक्तीवर, कर्तृत्ववान व्यक्तीवर, आदर्शवत व्यक्तीवर तुम्ही भ्याड हल्ला करताय. भविष्य काळात उद्या जे काही संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून जी काही कायदा सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता होईल, त्याकरता तुम्ही आणि तुम्हीच जबाबदार असाल. याद राखा, संभाजी ब्रिगेडची तुमची गाठ आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.